नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आता हे डोक्या बिक्याला बांधलं आहे, असं का बांधलं असेल समजलं असेल थंबनेल वगैरे बघून. आजचा vlog आहे कापणीचा, भात कापणीचा. म्हणजे पाऊस पाहिजे तसं गेलं नाही, फक्त आज ऊन पडलं आहे जरा, नाही तर काही पाऊस गेलेला नाही आहे. पाऊस आता जर दिवसभर नसला तरी लगेच संध्याकाळी येतो, म्हणून आम्हाला लगेच कापून आता कसं झालं आहे, भात तयार झालं आहे आणि जर तसंच ठेवलं ते तर तुकडा पडून सगळ्या लोंबी खाली पडणार, भात सगळं खाली पडणार, म्हणून नाईलाज आहे आता कापायचं आणि तसंच घेऊन यायचं डायरेक्ट. पेंडी वगैरे घरी बांधणार आहेत नंतर. तर आता सगळे मम्मी वगैरे पप्पा वगैरे सगळे गेलेत खाली, पप्पा पण आलेले आहेत गावाला म्हणून, <clears throat> तर ते कापायला गेलेले आहेत. तर आपण पण जाऊया आता भात घेऊन, लवकरच यायचं आहे, कारण संध्याकाळी पावसाचं वातावरण असतं इकडं, म्हणून आता ऊन पडलं आहे तेव्हा पटकन कापून घरी घेऊन येऊया. कापणीला सुरुवात केलेली आहे. होय, आपण पण कापूया आता, मस्त आहे की. डायरेक्ट न्यायचं आहे, पेंडी बांधायची नाही आपल्याला, डायरेक्ट घेऊन जायचं आहे घरात. पाऊस आता वाट लागली, घरात जाऊन बांधायची. हा कुठला आहे, हा कुठला भात आहे, कुठला भात आहे हा, ह्याचं नाव काय ह्या भाताचं?
मला नाही माहिती.
तुला माहित नाही?
तुला काय करायचं तर सन्मान केला ना खाली.
भाताचं नाव आहे, तुला काय करायचं आहे? मला काय नाही करायचं आहे. डोक्याला कसं बांधलाय, कापणी करायची आपली. आमचा गडी बघ, गडी आमचा, इकडे बघ, इकडे बघ, आमचा गडी आहे.
बियाण्याची नावाचं तुला माहिती नाही, कोणी विचारलं तर सांगशील का?
तुला काय करायचं आहे? अप्पा अप्पा बारा घेऊन जातोय घरात, मी पण जातो त्याच्यावर. हा बांधून द्या मला. कापताना व्हिडिओ करता येत नाही मला, त्यामुळे दाखवू शकत नाही कापताना. एकच बंद बांधता, एकावरच न्यायचं? बापरे. तर ऊन पडलंय, असंच राहू दे ऊन. शेती काय लांब नाही आमची, जवळच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. घराच्या जवळच आहे, लगेच नेऊन होतं, म्हणजे वाडीतच म्हणायला लागेल तशी. तर जाऊया डायरेक्ट, असा घेऊन आलेला आहे, कारण पाऊस अजून आपल्या कोकणात पाऊस लागतोय तुम्हाला माहिती आहे, पाऊस काय बंद व्हायचं नावच घेत नाही. तर डायरेक्ट असंच नेऊन घरात मग पेंड्या वगैरे बांधायच्या आपल्याला, असं आहे. तर चला घरी, इथं टाकायचं आहे आपल्याला. चल तू, आपण आणायचं काम करायचं. बांधणारी पेंडी बांधतील नंतर. माझी टोपी कुठे ठेवून काय माहिती.
तुला दाखवणार बघ. बघ आपा शेठ आमचं भात न्यायला आलाय आणि काय पॉलिश मारत आहे. टचवूड आहे की पॉलिश आहे? हां. आता भारी वाटतंय कसं मस्त आहे की. चल तर इथं जवळच आहे, वाडीतच आहे आमचं शेत, त्यामुळे लगेच. आजी कुठे गेली? झोपली वाटतं. शिवशंकरा इथं काय लावले? दोडके लावले, दोडके. हे दोडका आहेत. हा सुकलाय वाटतं, काकडी नाही वाटते. दोडका आहे, दोडका आहेत. मुंबईत पाऊस लागतो
मग काकीच म्हणे काय कापताव, पाऊस लागतो आणि कापताव कशाला?
त्याला म्हणा आम्ही कापून लगेच नेता आहो, आम्ही ठेवीत नाही.
तर म्हटलं इकडे लागू दे, तुमच्या आधी लागू दे भरपूर, आमच्या आधी नको.
ते माझी टोपी काय केली हो? काय ग टोपी माझी? काय लालवाली मोठी
खाते खाली नाही.
पुढं आहे. ताण लागली एक खेप नेलेली, लय ताण लागते उन्हात ना. असा चोमू दिसतोय, चोमू जोरात बांधला नाही ग, डोकं जाम झालंय.
उद्या आमच्याकडे केलड्या सत्कार करायला बसलेली आहे. सांग दर्शन ताईचे बाबा केल्या सत्कार करायला बसलेली आहेत.
हा हा केलडेने वाट लावली नाही, लय हैराण केली नाही.
तिथं बघ बसलेली आहेत केलड्याचे सत्कार करण्यासाठी.
कुठं आलाय केलडी? आली आली की केलडी?
केल्यांचा फोटो काढतो ना.
फोटो काढतो तर दाखवा कुठं आहे ती.
हा लांब आहे तिकडे, जवळ नाही.
हा पाणी हवंय का आप्पा?
त्या पत्र्यावर आल्यानंतर काय बरोबर दगदगता.
लगेच कौला मारून बांधून न्यायचं आहे आम्हाला, कापून ठेवायचं नाही जास्त वेळ.
त्याला इथं बांधायचं, इथं घातलं काय आपातला इथलं जायचा का जायचं याला बांधले बाबूला.
हा एकाला इथे बांधलेला तर इथनंच आहे.
गरम होत आहे मारणार.
काय काय लोकांनी आमच्याकडे कापायला सुरुवात केली आहे. आम्ही पण का कापायला सुरुवात केली, कारण भात कसं आहे सुकलंय, म्हणजे पूर्ण तयार झालं आहे, पण काय पाऊस थांबत नाही आणि जास्त वेळ थांबला तर त्याचे तुकडा पडणार, म्हणून आता कापायला सुरुवात केली आम्ही. कसरून बघ केवढा आहे इथं, याची कसवं लागली ना मस्त नाचायला लावतो, खात सुटते. झाड आहे झाडा, काळा काळा आहे महिषासूर.
हातावरती घेतलेलं आहे त्याला मस्त आहे. काळा काळा आहे मजबूत मध्ये. मी काकडी कापून ठेवली नाही मस्त आहे की. या काकडी खायला आपा काकडी की
दादा येणार तू.
तुमची लागली नाही.
हे बघ आता त्या लागतात आहे. आणि एक पडले. सोनू घे.
खाऊ काय आणलास? खाऊ काय आणलास?
काय नाही. खाऊ सगळा झाला.
काय नाही म्हणजे. आपा ये, मी पुढे जातो. आता टोपी घातली मस्त आहे की. आता भारी वाटतं जरा, कम्फर्टेबल वाटतं टोपी घातल्यावर. मला भेटतच नव्हती टोपी, शोधित होतो, आता सांगितली तेव्हा भेटली. हा सुकाचा घातला हो नाही
अरे तर पडली ना बाबा, जरासा वारा खाऊन दे.
असं
अरे बघ आपलं.
टोपी घेतल्यावर कसं असं म्हणजे कानाबिनावर घेत नाही, टेन्शन नसतं. त्या पाती भीती नाही तर कानाबिनावर काही खाज लागते बेकार. तर चला संध्याकाळी जायचं आहे बाहेर, लवकर भात नेऊन झालं पाहिजे. जास्त मुद्दा आमच्या गल्यात येतो नेताना होय ना, नेताना गल्यात येतो ना गल्यात.
एका बांधा कसं ना कालचं कसं होतं दोन बांधावर.
हा
असू दे आता, मी आता किती काय
आता आपल्याला जास्त नाही इथे.
पटापट बांधा, मला जायचं आहे, 5:30ला निघायचं मला.
नवीन
3 म्हणजे जरा आराम करू दे थोडा, जागर रात्री रात्री जागरण होईल.
खाली उतार देतो काय तुला?
आपा तू घे तुझा थांब, मी घेतो, तू थांब बस जरा, तू बस जरा. कसरून बघा कुठं आहे, दिसतोय का बघा, जवळ आहे माझ्या एकदम जवळ. कसं चढतोय बघा वर, बाबूराव वर चढतोय. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तिकडे ढग जमा झाले, हळूहळू काळा करत आणतोय. येऊ नकोस, फक्त अर्धा तास, अर्धा तासात गेम करतो मी बरोबर, घेऊन येतो पटकन.
संध्याकाळी जायचं भजनाला म्हणून जरा घाई झाली. भजन असलं की कसं चेन पडत नाही, काम असलं की पटकन आटपायचं आणि संध्याकाळी कल्टी मारायची. तर पटापट आणायचं आहे आपल्याला, भजनाला जायचं संध्याकाळी म्हणून. आजीवर बसले. ओ आजी काय करतेस? हा या उन्हात ना चहा कुठे पिशील कर्मा?
याला इकडे
दही आहे काय दही?
तुझं लावा
ती बॉटल आहे बघा लाल, केरड्यांसाठी ठेवली. लाल बॉटल दिसते ना, ते केरड्यांना घाबरण्यासाठी ठेवले. घाबरतात काय हो केरडी?
दही आणतो ना
हा त्या बॉटलला केरडी घाबरतात?
नाही रे,
मग
नवनी टाकला आणि त्यात एवढंच दही घातला आणि त्या
पहिली घाबरायची काय पहिली?
पहिलं नाही केलं घाबरायचं मरू.
खाऊ नको तर ताप भरेल.
पिशव्या तुझ्या बांधून ठेवल्यास, अशा वाजवल्यास ना तरी पालायचा.
हा
आता काय नाही त्यातला.
आता अजिबात केरडी घाबरत नाही, वाट लावतात घरावरनं. आमचे नवे बिळे वरचं फोडली नाही घरावरचे शाप.
ये दिनो.
आपा घे,
ठेवू.
अप्पा खेप घेऊन निघाला त्या घरात.
नाही, आणि सगळा आवाज मरत.
किती होती दादा? एकच दोन होतील, तीन होतील काय?
एकच घेऊन जातो.
आता मग नाही होणार कशाला?
आता मी येऊ नको ना परत?
लय तयार कर.
दही कुठनं आणलं आहे?
अरे
आणलाय काय?
काय पण सांगायचा काय
हा आणलेलं आहे
आणलाय काय? मग मगाशी खरवस बरोबर धैर्य आणलेलं.
हे काय?
नाही रे बाबा, पप्पा काय पण बोलती. जर काय लगेच गाडी आली की जर घेतात काय
हा कापतात त्यांचा. होय काढला व्हिडिओ, काढला कापतात त्यांचा. तुझा पण काढला होय.
कापायला ना तुम्ही
आता नाही येत, करतो.
हा व्हिडिओ तुझ्या बघितली ना व्हिडिओ मुंबईत? हा
कापायला दिसा म्हणजे करता म्हणजे
कापताना तू आली असती तर कापायला तुझं पण काढला असता.
मागं कुठे ठेवता होता तुम्ही?
आयाची बघितलीस का? आयाची व्हिडिओ
तिला कुणा बोला नाही आयुष्य
आयाची बघितलीस?
भांगती आहे
नाही बघितला असेल कुठे.
नाही बघत.
तिला कोण दाखव
नंतर दाखवतो, नंतर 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 दाखवतो आयाची.
आहे भांडती आहे जिट्टू भांडे
<laughs> हे आयाची व्हिडिओ आहे ना, आयाची व्हिडिओ लय व्हायरल झाले इंस्टाला, 3 लाखच्या वरती व्ह्यूज आहेत इंस्टाला.
कापीच बडबड म्हणजे काय काय केला काय भांडते का काय?
<laughs> भांडते मग तसं सांगितलेलं होतं मी भांडायला. आपल्या पण चॅनलवरती ती व्हिडिओ आलेला आहे, आयाचा फोन म्हणून आहे चॅनलवरती, ज्याने जाऊन बघितली नसेल त्यांनी बघा. आयाचा फोन म्हणून अशी व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा नक्की, कॉमेडी कंटेंट आहे. जरा सुकायला टाकलेलं होतं, ओलं होतं, पडलं होतं खाली म्हणून सुकायला टाकलेलं होतं. त्याचा एक भारा होईल.
तो पण तयार झाला आहे,
हो होय.
भात पण तयार झालेला आहे कापायला पूर्णपणे.
ना मग एक तोंडा काय कापली. तोंडा मोठा आहे का चार माणसं वाकली किती कापली
तेच ह पडलेलं पडलं तिचं भात, याचं भात पडलं खाली.
ना एवढं जर पडलं असतं ना आतला
त्याच्यातनं तांदूळ सोलून काढलाय बघा.
नाही
तांदूळ केवढा जाडा आहे बघा, टपोर आहे तांदूळ एकदम मस्त. सोलून काढला त्या आताचे तांदूळ काढला ना त्याच्यातनं.
आम्ही ठरवलं होतं म्हणजे सकाळी काय पाऊस नाही ना, सकाळी कापून ठेवायचं तर झोडायचं आणि तिन्ही पासून परत जाणार आहे.
खाऊया त्या भारी. मी असं ते तांदूळ काढून खात असतो, ते भारी वाटतं खायला.
दोन तांदूळ भरपूर झाला असता.
जरा असं सोलायचा, असा असा सोलून झाला ना खायचा.
हा काका कापायचा काय?
पहिल्यापासून लहानापासून सवय आहे मला ही अशी.
पाऊस आला काय तर काही समजत नाही.
बियाणं तयार झालं ना आता पालेभाजीचं.
बियाणं तयार झालं.
इथं पुढच्या वर्षी रुजल वाटतं परत ती. आता बी पडलं की
कुठं?
ही कुटण्यासारखी आहे चांगली, आणि बाकीच्या बी तयार झालं इथं. इथं आणून टाकलेलं आहे सगळं. आता हे पेंडी बांधतील आणि झोडून टाकतील त्याला. थोडं थोडं ओला आहे आता, काय त्या झोडायला लागणार आहे, नाही तर वाट लागेल त्याची. आता कापून वगैरे झालेलं आहे सगळं, आणि झालेलं आहे म्हणजे एकच कांडाळी कापलेली होती, बाकीचं अजून कापायचं आहे थोडं. तर पाऊस असल्यामुळे तयार झालेले सगळे भात तुटून पडतायत असा सगळा विषय आहे. तर कापून आता घरात आणलेलं लगेच ते पेंडी बांधून झोडून टाकणार आहेत आता लगेच. <clears throat> तर मला पण लवकर आणायचं होतं आणि आता भजनाला जायचं आहे म्हणून आता पप्पा वगैरे सगळे आहेत, ते आप्पा वगैरे सगळे झोडतील. तर मी जातो आता भजनाला जायचं आहे मला. तर आजचा कापणीचा भात कापणीचा व्हिडिओ होता. तर तुमच्याकडे तुम्ही भात कापणीला सुरुवात केलीत का हे कमेंट करून नक्की सांगा. तर पाऊससुद्धा आहे का तुमच्याकडे हे कमेंट करून नक्की सांगा. मुंबईतसुद्धा पाऊस लागतो, इकडेसुद्धा कधी कधी येतो. सकाळी पडत होता पाऊस, आता कमी झाला म्हणून म्हटलं पटकन कापून घेऊन येऊया. तर आजचा vlog, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन vlog व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.